2006 सालच्या मुंबईतील लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील 11 दोषींची निर्दोष मुक्तता. हायकोर्टाच्या निर्णयानं पोलिसांना मोठा झटका. 209 लोकांचा झाला होता मृत्यू. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाच्या हायकोर्टाच्या निकालाविरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार. 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला आव्हान. आधीची शिक्षा कायम ठेवण्याची करणार मागणी. हनी ट्रॅपमुळे शिवसेनेच्या 4 खासदारांसह आमदार फुटले आणि भाजपसोबत गेले. संजय राऊतांचा नवा जाहीर करत आरोप. तर सरकारमधील 4 मंत्रीही हनी ट्रॅपमध्ये, राऊतांचा दावा. Nashik मधील हनी ट्रॅप आणि बलात्कार प्रकरणी Jalgaon च्या प्रफुल्ल लोढाला अटक. मुंबई पोलिसांची कारवाई. तर संजय राऊतांकडून प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजनांचा फोटो शेअर करत गंभीर आरोप. Latur मध्ये अजितदादांच्या कार्यकर्त्यांकडून छावाच्या विजय घाटगेंना मारहाण. कृषी मंत्र्यांबाबत निवेदन देताना तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकल्यानं राडा. Latur मधील मारहाण प्रकरणी राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांसह 11 जणांविरोधात गुन्हा दाखल. Latur च्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तर मारहाणीवरून सूरज चव्हाणांकडून दिलगिरी व्यक्त. अजित पवार असे गुंड पाळत असतील तर राष्ट्रवादी रसातळाला जाणार, दादांना परिणाम भोगावे लागणार, छावा संघटनेचा इशारा. तर मारहाण झालेल्या घाटगेंची मनोज जरांगेंसह बच्चू कडूंकडून विचारपूस. छावा संघटनेच्या विजयकुमार घाटगेंना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज Latur बंदची हाक. छावाच्या बंदला मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा. राज्यभर पडसाद उमटण्याची शक्यता. Latur, Jalna आणि Nanded मध्ये छावा संघटना आक्रमक. जालन्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय पेटवण्याचे प्रयत्न, तर Nanded मध्ये टायर जाळून रास्ता रोको. Latur मध्येही राष्ट्रवादीचे बॅनर फाडले. सभागृहात रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्या, सत्ताधारी भाजपचे आमदार आशिष देशमुखांची मागणी. कोकाटेंची कोंडी. मुंबईच्या घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध हिंदी वाद. मराठी नाही हिंदीत बोलायचं, परप्रांतीय महिलेचा ग्राहकांना दम. महिलेच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईत लोकलमधील महिलांमध्ये मराठी विरुद्ध हिंदी वाद पेटला. मुंबईत राहायचं असेल तर मराठी बोला, लोकलमध्ये महिलांचा संताप, वादाचा व्हिडिओ व्हायरल. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईकांमधील संघर्ष शिगेला. कल्याण ग्रामीणमधील 14 गावांच्या नवी मुंबई महापालिकेतील समावेशासाठीचा निधी शिंदेंनी दिलाच नाही, नाईकांचा आरोप. सासरच्या जाचाला कंटाळून चांदवडमध्ये विवाहितेची आत्महत्या. संतप्त नातेवाईकांनी सासरच्या घरासमोर केले अंत्यसंस्कार.
आजपासून सुरू होत असलेलं संसदेचं पावसाळी अधिवेशन विजयोत्सव. पंतप्रधान मोदींचं वक्तव्य, भारतीय सैन्याची ताकद जगाला कळाल्याचं प्रतिपादन. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेत विरोधकांचा गोंधळ, ऑपरेशन सिंदूरवर चर्चेची मागणी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भात काँग्रेसचा लोकसभा आणि राज्यसभेत स्थगन प्रस्ताव. पहलगाम हल्ल्यावर पंतप्रधान मोदींनी निवेदन देण्याची विरोधकांची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते Gadchiroli जिल्ह्यात 40 लाख वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ. 22 जुलैपासून वृक्ष लागवड पंधरवडा, 1 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट. श्रावण महिना अवघ्या 4 दिवसांवर असताना भाज्यांचे दर कडाडले. भेंडी, गवार, वांगी, दुधी भोपळासह बहुतांश भाज्यांचे दर 100 पार. गृहिणींचं बजेट कोलमडलं. श्रावण सुरू होण्याआधीच्या 4 दिवसात मासळीचे दर गगनाला. सुरमई, पापलेट, बोंबील, कोळंबी, वाम आधीच्या तुलनेत 150 ते 200 रुपयांनी महागले. मासळी प्रेमींची हिरमोड. मुंबईतील काही भागात मुसळधार. अंधेरी सबवेमध्ये साचलं पाणी. वाहतूक काही काळ बंद. घाटकोपर, साकीनाका भागातही सखल भागात पाणी. मुंबईलगतच्या वसई विरार आणि मीरा भाईंदरमध्ये तुफान पाऊस. अनेक सखल भागात साचलं पाणी. कामावर जाणाऱ्या नागरिकांची तारांबळ. जुलैचा तिसरा आठवडा संपला तरी मराठवाड्यात दमदार पावसाची प्रतीक्षा. सरासरीच्या तुलनेत यंदा 32% कमी पाऊस. जायकवाडी सोडता इतर सर्व धरणात ठणठणाट. दक्षिण कोरियात पावसाचा हाहाकार. गॅपयोंग आणि ग्वांगजू शहरात महापूर. आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू, 12 बेपत्ता. अमेरिकेच्या मेरीलँड राज्यात पावसाचं थैमान. मॉन्टगोमेरी काउंटीमध्ये अनेक घरं पाण्याखाली. बचाव कार्य सुरू. पाण्यात अडकलेल्या शेकडो नागरिकांची सुटका. सौदीचे 20 वर्षांपासून कोमात नसणारे स्लीपिंग प्रिन्स अलवलीद बिन खालिद यांचा मृत्यू. 2005 साली एका भीषण कार अपघातात मेंदूला दुखापत झाल्यानं गेले होते कोमात. 36व्या वर्षी घेतला जगाचा निरोप.